नमस्कार. आज आष्टा भिलवडी अयोध्या सायकल यात्रेचा पहिला दिवस आणि आज पहिल्या दिवशीच पहिलं ठिकाण नाश्त्याचं. इथं आमचे सायकलिस्ट आहेत, भिलवडी मणेराजुरी कुंभार साहेब यांच्या डेअरीमध्ये आपल्या नाश्त्याची सोय केलेली आहे. कुंभार साहेब, हे लोकेशन काय आहे? मणेराजुरी. आता इथं त्यांनी आपल्याला सगळ्या सायकलिस्टची चहाची व नाश्त्याची सोय केलेली आहे. मी
नाश्ता आणि लाडू, स्वीट, खूप सुंदर सोय कुंभार साहेबांनी केल्याबद्दल भिलवडी आष्टा सायकल ग्रुप मार्फत आम्ही अत्यंत आभारी आहोत.
तिथं त्यांचा दुधाचा प्लांट आहे आणि ह्या मनेराजुरीपासून 1 किलोमीटर अंतर असलेला आहे. प्लांटवर त्यांनी चहा व नाश्त्याची सोय केलेली आहे. त्याबद्दल मी सायकल क्लब आष्टा व सायकल क्लब भिलवडी यांच्या वतीने कुंभार साहेब व त्यांच्या परिवाराचं व सर्व टीम यांचं मनापासून आभारी आहे.
सर्व टीम
फक्त नाद पाहिजे, नादाशिवाय काय हो. जय श्रीराम.
जय श्रीराम.